नमस्कार मंडळी. एक जवळजवळ एक महिन्यानंतर मी कॅमेरावर आली आहे आणि मी एक महिन्यापासून यूट्यूबवर व्हिडिओ बनवत नाही आहे. त्याचं कारणही तेवढंच सिरियस आहे. 20 नोव्हेंबर ज्या दिवशी सर्वात मोठं इलेक्शन होत होतं, त्या दिवशी माझा सख्खा भाऊ काही आजारामुळे त्या दिवशी त्याचं निधन झालं आणि तो आमच्या आयुष्यातून निघून गेला. मला यूट्यूबवर व्हिडिओ स्टार्ट करायचा होता, पण मला कळत नव्हतं, सुचत नव्हतं की, कारण कुठलाही नवीन व्हिडिओ चालू करण्याच्या आधी मला ती एनर्जी लेवल मला आधीसारखी मिळत नव्हती. आणि जवळजवळ बरेच लोकांनी मला माझ्या यूट्यूबमध्ये विचारलंसुद्धा, माझ्या जवळच्या आणि काही अनोळखी लोकांनीसुद्धा विचारलं की एक महिन्यापासून व्हिडिओ का येत नाही आहे म्हणून. तेव्हा सगळ्यांना तर मेसेज करू शकत नाही, पण एक सांगणं गरजेचं होतं. त्यामुळे हा एक छोटासा स्पेशल ब्लॉग, एक श्रद्धांजली म्हणू शकता माझ्या भावासाठी किंवा एक ट्रिब्यूट, कारण मला आज बोलताना शब्दसुद्धा सुचत नाही आहेत आणि मी आवाजसुद्धा काढू शकत नाही आहे, कारण जी एनर्जी लेवल माझी भाऊ असताना जी होती ती आज आमच्या 6 भावंडांपैकी माझा एक भाऊ जो सर्वात जास्त स्वतःची तब्येतीची काळजी करायचा, अगदी जिममध्ये वगैरे जाऊन त्याची बॉडी, त्याची हेल्थ फार छान ठेवायचा, पण त्याला काही कारणामुळे त्याला जो आजार झाला तो आजारसुद्धा गंभीर होता आणि त्या आजारातून तो बाहेरसुद्धा पडला. आम्ही सर्वांनी त्याची त्याचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला त्याची गरजसुद्धा नव्हती कारण तो स्वतःहून सेल्फ मोटिवेटेड होता, त्याची स्ट्रॉंग विलिंग पॉवर होती. पण जेव्हा एक दोन ऑपरेशन झाल्यानंतर माणूस खचून जातो, अगदी तसा तो खचून गेला आणि इरिटेट झाला तो अक्षरशः. त्याच्यानंतर त्याला काही त्याच्या आजारपणामुळे आयुष्यच नकोसं वाटलं, कारण त्याला त्या गोळ्या घेणं, डॉक्टरकडे जाणं, हॉस्पिटलमध्ये जाणं, पुन्हा ते चेकअप करणं, या सगळ्यातून तो फार इरिटेट झाला होता. शेवटी तो दिवस आला ज्या दिवशी त्याला जायचं होतं, त्यांनी ठरवलं आणि तो गेला. त्याचं माझं नातं फार जवळचंही होतं. आम्ही भांडायचोसुद्धा, आम्ही अबोलासुद्धा करायचो. जरी तो माझ्याशी भांडला किंवा काही त्याने केलं तरी, अबोला जरी धरला तरी तो काही दिवसांकरताच असायचा. पुन्हा फोन करायचा, पुन्हा बोलायला लागायचा. तर अशी आमच्या दोघांची केमिस्ट्री अशी होती. प्रत्येक भाऊ बहिणीमध्ये असंच असतं, भावंडांमध्ये असंच असतं. पण आजही त्याच्या जाण्याचा खंत आहे आणि हे आज नाही, हे आयुष्यभरासाठी राहील. त्याची उणीव कोणीही भरून काढू शकत नाही. जायचं तर प्रत्येकालाच असतं आणि प्रत्येकालाच आहे, ते कुणालाच टळलं नाही आहे. पण जाता जाता त्यांनी अशा काही गोष्टी, अशा काही मोमेंट्स माझ्याबरोबर, आमच्या पूर्ण फॅमिली मेंबरबरोबर त्यांनी जसं शेअर केलेलं आहे, त्याच्या मुलीबरोबर, प्रत्येकांबरोबर त्याचं जे आमची कामवाली मावशी आहे, जेव्हा तिला कळलं आणि ती कामाला ज्या दिवशी आली होती तेव्हा तिने मला एक सांगितलं की तुमचा भाऊ गेला, मला खूप वाईट वाटलं ऐकून. काही एक 6 महिन्यापूर्वी त्यांच्याही फॅमिलीमध्ये असंच त्यांच्या भावाबद्दल झालं होतं. तेव्हा तिलाही थोडंसं तिचं मन भरून आलं होतं. बोलता बोलता ती एक जे स्टेटमेंट बोलून गेली, ते खरोखर किती सत्य आहे त्या बोलण्यामध्ये. माणूस कितीही त्यांच्या पदवीने असू दे किंवा त्यांच्या संस्काराने कुठल्याही याच्याने तो कधीच कमी नसतो. कारण कोणालाही आपण कधीच कमी लेखू नये. कारण गरिबातला गरीब माणूससुद्धा एक मोठं वाक्य बोलून जातो आणि ते खरोखर किती सत्य असतं. तेव्हा ती बोलता बोलता बोलून गेली की मरण कधीच कोणाला थांबत नाही. जेव्हा येतं आणि चला म्हटलं की निघायचं, त्याला थांब म्हणून सांगायचं नाही, चल म्हटलं की निघायचं, बस. तसंच आहे की चला म्हटलं की निघायचं. मंडळी, प्रत्येकाच्या घरात काही ना काही तरी दुःख असतंच आणि कोणाचं जाण्याचं दुःख तर हे सगळ्यात मोठं दुःख असतं आणि त्याच्यात तो आपला माणूस असेल तर खूपच ते सहन न करणारं दुःख आहे, असह्य ज्याला आपण बोलू शकतो. जाणारा निघून जातो, मागे जो राहतो त्याला त्या वेदना अनुभवायची असतात, त्याच्याबरोबर जीवन पुढचं जगायचं असतं, ढकलायचं असतं. तेव्हा आज एकच सांगेन, आपापल्या फॅमिलीबरोबर, सगळ्यांबरोबर तुम्ही जसे आहात तसेच राहा, पण कोणालाही मनापासून त्यांचा तिटकारा करू नका, कारण त्या वेदना नंतर खूप त्रास देतात. कोणाचं मन दुखावू नका, कोणाच्या जीवे लागेल असं काही बोलू नका. कारण मी माझे आईवडील गेल्यानंतर आज माझा जीवलग घरातला माझा सख्खा भाऊ आज गेला, तेव्हा एकच गोष्ट मी अनुभवली आहे, जेव्हा आपला जातो तेव्हा ते दुःख काय असतं हे जोपर्यंत आपल्याला अनुभवता येत नाही तोपर्यंत त्याचं दुःख कळत नाही. परमेश्वराकडे, देवाकडे मी एकच प्रार्थना करते, त्याला संपूर्णपणे मोक्ष मिळू दे आणि त्याचा पुढचा प्रवास अगदी उच्च लोकामध्ये होते. आजच्या या व्लॉगमध्ये मी जास्त काही बोलू शकणार नाही, पण व्लॉगच्या शेवटी मी माझ्या भावाबरोबर घालवलेले काही सुखाचे क्षण नक्कीच शेअर करेन. अपेक्षा करते की तुम्हीही त्या शांतीसाठी प्रार्थना करा. धन्यवाद.
आंख धोखा है, क्या भरोसा है, आंख धोखा है, क्या भरोसा है. सुनो दोस्तों, शक दोस्ती का दुश्मन है, अपने दिल में इसे घर बनाने ना दो, कल तड़पना पड़े याद में जिनकी, रोक लो रूठ कर उनको जाने ना दो, बाद में प्यार के चाहे भेजो हजारों सलाम, वो फिर नहीं आते, ओ फिर नहीं आते.
विसाव्याचे क्षण माझे सोनियाचे मणी, सुखे गोविता ओविता त्याची ओढतो स्मरणी.